हाय, नमस्कार. आपण आज बनवणार आहोत खोबरा चटणी. तर आपण आज खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. तर आपण ही जी चटणी आहे इडलीसोबत आणि डोशासोबत खाऊ शकतो. हे बघा, याला ओलं खोबरं लागतंय. आपण आता मी सुक्या खोबऱ्यामध्ये बनवणार आहे. सुक्या खोबऱ्यात पण छान चटणी होती मस्त की. तर याच्यासाठी मी सुकं खोबरं अर्धी वाटी उभं कट करून घेतलं आहे. शेंगदाणे थोडेसे कच्चे आणि हे दोन्ही पण कच्चंच वापरायचं आहे आपल्याला. इकडे हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची छान मी भरपूर प्रमाणात घेतली. एक लसणाची कांडी आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे सगळं एकत्र आहे एकत्र करून घ्यायचं आहे. शेंगदाणे, खोबरं, हिरवी मिरची, तर मीठ तर मी मीठ तर आधीच घातलेलं आहे चवीनुसार. आणि तर हे बघा, एकत्र सारं घेतलं आहे मी भांड्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेऊ. कोथिंबीर आणि कढीपत्ता छान लागते मस्त या चटणीमध्ये. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून बारीक चटणी काढून घेणार आहे. तर हे बघा, छान अशी बारीक चटणी काढून घेतली मी असं थोडं थोडं पाणी घालून. याच्यामध्ये शक्यतो ओलं खोबरंच वापरलं जातं आहे, पण काही काही वेळेस ओलं खोबरं नसल्यामुळे आता सुकं खोबरं पण सुक्या खोबऱ्याची पण छान चटणी लागते मस्त खायला. याच्यामध्ये डाळवं पण टाकतात, पण मी याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्हाला जर डाळवं घालायचं असेल तर डाळवं घालू शकता तुम्ही याच्यामध्ये. डाळव्याने पण मस्त लागते चटणी. तर हे बघा, छान अशी चटणी रेडी आहे. डोशासाठी आणि इडलीसाठी बेस्ट आहे. आता मस्त झाली चटणी. आता आपण याला फोडणीचं फोडणीसाठी दाखवते मी तुम्हाला काय काय घेणार आहे. तर आता आपल्याला याच्यावर वरतून फोडणी द्यायची आहे. तर हे बघा, मोहरी घेतलेली आहे मी. याच्यामध्ये थोडंसं जिरं आहे आणि थोडासा कढीपत्ता. आपल्याला याची फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये थोडेसे मी हे घालणार आहे मेथीचे दाणे. तर हे बघा, पातेल्यामध्ये मी दोन पळ्या तेल गरम करायला ठेवलं होतं फोडणीसाठी. तर आपण सर्वात पहिले याच्यामध्ये मोहरी घालून घेऊ. मस्त तेल आता गरम झाले, तर मोहरी घालते मी याच्यामध्ये. छान मोहरी तडतडल्याच्या नंतर आपल्याला जिरं घालायचं आहे. दोन्ही पण मस्त असे छान आता हे होते फोडणीला. आणि आता थोडेसे दोन चार मेथ्या घालणार आहे मी आणि सगळ्यात लास्ट कढीपत्ता. हे बघा, छान अशी मस्त फोडणी. तर हे बघा, छान अशी फोडणी दिली मी. आता आता आपण याला त्या फोडणी जी आहे त्या बाउलमध्ये मी काढून घेतली ती चटणी त्यात घालून घेऊया. मस्त आहे बघा फोडणी, मस्त छान वास यायला लागलाय. तर अशा प्रकारे तुम्ही सुक्या खोबऱ्याची पण फोडणी करून बघा, चटणी करून बघा, मस्त लागते. काही ओल्या खोबऱ्याची गरज पडत नाही. छान आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.